श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, संकटे येतील, परंतु तुमच्या आत्मबलाने त्यांचा सामना करा. जीवनात प्रत्येक संकट तुमचे धैर्य आणि श्रद्धा तपासणारे असते. संकटे ही फक्त तुमच्या प्रगतीसाठी आलेले असतात. आत्मबलावर विश्वास ठेवा आणि स्वामींचे दररोज नामस्मरण करा, कारण त्यात अद्वितीय शक्ती आहे. परिस्थिती कितीही कठीण असो, स्वामी समर्थ महाराज तुमच्यासोबत आहेत. प्रत्येक संकटाच्या पलीकडे नवीन संधी दडलेली असते. स्वामींचे नामस्मरण करा, निश्चित मार्ग सापडतील. आयुष्यात तुमच्या सगळ्या अडचणी सोडवू शकेल अशी व्यक्ती शोधू नका, तर तुम्हाला कोणत्याही अडचणीत एकटे सोडणार नाही अशी व्यक्ती शोधा. तुटलेल्या काचा कितीही चिटकवण्याचा प्रयत्न केला तरीही त्यात तडा राहतोच. तशीच नाती असतात. एकदा तुटली की पुन्हा जोडताना तडा तसाच राहतो. म्हणून जोडलेली नाती आणि ठेवलेला विश्वास नेहमी जपावा. शेवटी तुटलेल्या गोष्टी गोड करताना जखमा होताच. स्वामी म्हणतात, सल्ला हे असं सत्य आहे जे आपण कधी गांभीर्याने नाही ऐकत, आणि स्तुती एक असा धोका आहे ज्याला आपण पूर्ण मन लावून ऐकतो. दुःख इमानदार असतं, थेट काळजात शिरतं आणि दीर्घकाळ तुमच्यासोबत राहतं. पण सुख वाफेसारखं असतं, घडीभर रेंगाळतं आणि बघता बघता उडून जातं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.